आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर बालक मंदिर महिला मंडळ दिल्ली गेट संस्थेच्या वतीनं विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली होती. या दिंडीमध्ये विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला या नामाची शाळा भरली. या गजरामुळे परिसर दणाणून गेला. स्वातंत्र्यपूर्व काळापासून बालक मंदिर महिला मंडळ ही शाळा बालवाडीपासून सुरुवात झाली. आज समाजातील डॉक्टर, प्रोफेसर, इंजिनियर पालक असलेले विद्यार्थी आणि त्याचप्रमाणे ऊस तोडणी कामगार, भाजीवाले कामगार असे पालक असलेलेही विद्यार्थी आपल्या शाळेत आहेत. शाळेच्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शाळा आणि सर्व शिक्षक अहोरात्र झटत असतात. शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांचा सामाजिक, शारीरिक, नैतिक, आध्यात्मिक, भावनिक, बौद्धिक विकास कसा होईल या दृष्टीनं प्रत्येक उपक्रमाचे आयोजन शाळेत केले जाते. या शाळेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त अवघा महाराष्ट्र विठूमुळे होत असतो. पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो वारकरी दिंडीनं जात असतात. हीच परंपरा, संस्कृती लहान मुलांमध्ये रुजावी यासाठी शाळेच्या वतीनं काढण्यात आलेल्या दिंडीनं मुलांना महत्त्व समजण्याकरता मुख्याध्यापिका अस्मिता शूळ, परिवर्तन प्रतिष्ठान सचिव डॉक्टर अनिकेत घोटणकर, महिला मंडळ अध्यक्षा ज्योती मनोहर केसकर यांच्या वतीनं दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही दिंडी दिल्ली गेट शाळेपासून निघून खाकीदास बाबा मठ इथपर्यंत निघाली असून तिथे विद्यार्थ्यांनी केलेल्या पांडुरंग ग्रुप मिळून संतांच्या वेशभूषा, पालखी, टाळ, मृदुंग याचबरोबर पारंपरिक वेशभूषेमध्ये खाकीदास बाबा मठ येथे रिंगण सोहळा पार पडला. या रिंगण सोहळ्यात विद्यार्थ्यांनी भक्तिमय गायन सादर केले. ज्यावेळी बोलताना परिवर्तन प्रतिष्ठान सचिव डॉक्टर अनिकेत घोटणकर यांनी सांगितले, संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर भारतीय संस्कृतीची ओळख व्हावी यासाठी विविध उपक्रम राबविण्यात येत असल्याचं सांगितलंय. यावेळी मुख्याध्यापिका अस्मिता संतोष शूळ म्हणाल्या, वारकरी दिंडीनं विठुरायाच्या दर्शनाला जात असताना हीच परंपरा लहान मुलांमध्ये रुजवली जावी या हेतूनं शाळेच्या वतीनं दिंडी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी केलेल्या पांडुरंग, रुक्मिणी संतांच्या वेशभूषा, पालखी, टाळ, मृदुंग याचबरोबर पारंपरिक वेशभूषेमुळे परिसरामध्ये चैतन्यपूर्ण वातावरण पसरलं.
पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राधा भिंगाची होती रुक्मिण उपवर, राधा भिंगाची होती रुक्मिण उपवर. लिहून पत्रिका दिल्या देशोदेशावर, लिहून पत्रिका दिल्या देशोदेशावर. टाळ मृदुंगही किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या निमित्तानं आज परिवर्तन प्रतिष्ठान संचलित बालक मंदिर महिला मंडळ तथा पालवी शिशु विहार यांच्या या ठिकाणी एकत्रित एक दिंडी काढण्यात आली आणि त्याचा आनंद मुलं घेत आहेत. अत्यंत चांगल्या वातावरणात गेल्या 2-3 वर्षापासून बालक मंदिर महिला मंडळ हे परिवर्तन प्रतिष्ठाननं संचलित करणं आणि त्या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम घेणं सुरू केलं आहे. पालकांचा, मुलांचा आणि एकंदरीत शिक्षकांचा याच्यामध्ये खूप चांगला अनुभव येतो आहे. कमी विद्यार्थी संख्येमध्ये जास्तीत जास्त लक्ष देऊन मुलांना त्या कलागुणांना वाव देणं आणि अशा पद्धतीने संस्कृती आपली मुलांमध्ये रुजवणं याचा एक खूप चांगला आनंद या ठिकाणी आपल्याला घेताना सगळे शिक्षक आणि मुलं दिसतात आणि ते पाहून आम्ही एक संस्थाचालक म्हणून निश्चितच आम्हाला त्याचं समाधान आहे. तरी या सगळ्या निमित्ताने सगळ्या पालकांना आणि सगळ्या शिक्षकांना आणि सगळ्या नगरकरांना आषाढी एकादशीच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा. जय हरी विठ्ठल.
नमस्कार. बालक मंदिर महिला मंडळ शाळेची मुख्याध्यापिका या नात्याने मी बोलते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज बाल वारकऱ्यांची दिंडी आम्ही खाकीदास बाबा मठ इथे आणलेली आहे. आमच्या शाळेत प्रत्येक विद्यार्थ्याच्या सर्वांगीण उन्नतीसाठी प्रत्येक उपक्रम राबवले जातात. म्हणजे अगदी उपक्रमशील शाळाच आमची म्हणून नावाजलेली आहे आणि प्रत्येक कार्यक्रम हा पर्यावरणपूरक असतो आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा असतो. आजची ही जी आमची दिंडी आहे ही सुद्धा स्वच्छता दिंडी आणि निर्मलवारी अशीच आम्ही घेतलेली आहे. प्रत्येक विद्यार्थी इथे मनमुक्तपणे जे काही उपक्रम शाळेत राबवलेले आहेत त्या उपक्रमाचा अगदी आनंदाने त्या उपक्रमामध्ये सहभागी होत असतो, याचा आम्हाला आनंद आहे. आणि लवकरच ही शाळा एक उत्कृष्ट नावाजलेली म्हणून आपल्या नगरमध्ये प्रसिद्धीला पावेल अशी मला खात्री आहे.
NTV news Marathi, Ahilyanagar.